जगात 7 खंड आहेत, पण पूर्वी फक्त हे 7 खंड नव्हते. असं म्हटलं जातं की आफ्रिकेतील madagascar australia आणि asia या खंडांच्या मध्ये एक मोठा खंड होता, जो नंतर समुद्राच्या पाण्याखाली गेला आणि त्याच्यासोबत एक प्रगत संस्कृतीही हरवली. या पाण्याखाली हरवलेल्या खंडाबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तमिळ साहित्यातील महाकाव्य सिलप्पतिकारम, जे तमिळमधल्या 5 महाकाव्यांपैकी एक आहे, त्यात एका हरवलेल्या खंडाचा उल्लेख आहे. दुसऱ्या शतकात लिहिलेल्या या पुस्तकात सांगितलंय की पांड्य राजांचं हे राज्य समुद्रात बुडालं होतं. यात पहिरुली आणि कुमारी नावाच्या 2 नद्यांचाही उल्लेख आहे, ज्या कदाचित या पाण्यात हरवलेल्या खंडात वाहत असाव्यात. प्राचीन तमिळ कवी आणि विद्वान अडियार्कू नल्लार सांगतात, आजच्या कन्याकुमारीच्या दक्षिणेला एक खंड होता ज्याची लांबी जवळपास 7041 किलोमीटर इतकी होती. या खंडाचं नाव kumari kandam असं होतं. हे नाव पहिल्यांदा 15व्या शतकातल्या कंद पुराणम या पुस्तकातून आलं, जे संस्कृतमधील स्कंद पुराणाचं तमिळ स्वरूप आहे. असं म्हणतात की इथे प्रात नावाचा एक राजा होता, ज्याच्या मुलीचं नाव कुमारी होतं. तिच्या नावावरूनच हे kumari kandam असं नाव पडलं. शिवाय इथे कुमारी नावाची नदीही वाहायची, ज्यामुळे हे नाव पडलं असावं. या खंडाचा उल्लेख फक्त तमिळ पुरातन साहित्यातच नाही, तर एका ब्रिटिश प्राणीशास्त्रज्ञाने सुद्धा केला होता. 1864 मध्ये इंग्लंडचा प्राणीशास्त्रज्ञ फिलिप स्क्लेटर याने एक पुस्तक प्रकाशित केलं, मॅमल्स ऑफ madagascar. हे पुस्तक लिहिण्यासाठी केलेल्या संशोधनात त्याला लक्षात आलं की madagascar आणि भारतातल्या अनेक प्राणी प्रजातींमध्ये संबंध आहेत, पण मॅडागास्करच्या शेजारी असलेल्या आफ्रिकन देशांमध्ये याचा संबंध फारसा काही आढळून येत नाही. मॅडागास्करच्या प्राणी प्रजातींचा संबंध फक्त भारताशी नाही, तर australia शी सुद्धा आहे, जिथे 100 पेक्षा जास्त प्राणी प्रजाती समान आढळतात. आता australia तर madagascar पासून खूप दूरचं बेट आहे, पण भारत, australia आणि मॅडागास्करला जोडणारं तेव्हा काहीतरी असावं, म्हणून त्यांनी हिंद महासागरात एक विशाल खंड होता जो कन्याकुमारीपासून madagascar आणि australia पर्यंत पसरलेला होता, अशा खंडाची कल्पना मांडली आणि त्याचं नाव ठेवलं lemuria. श्रीलंका ही कदाचित lemuria याचाच भाग असावा. जेव्हा ब्रिटिश संशोधक लेमुरियावर संशोधन करत तामिळनाडूत पोहोचले तेव्हा तिथल्या आदिवासी लोकगीतात त्यांना एका हरवलेल्या खंडाचा उल्लेख सापडला. यानंतर अनेक तमिळ इतिहासकारांनी lemuria आणि kumari kandam यांच्यातलं कनेक्शन जोडायला सुरुवात केली. kumari kandam या खंडाचा उल्लेख भागवत पुराण, स्कंद पुराण, मत्स्य पुराण आणि गरुड पुराणात सुद्धा आहे. फक्त भारतातच नाही तर चिनी साहित्यात सुद्धा याबद्दलची माहिती मिळते. चिनी इतिहासात असं सांगितलंय की या खंडावर मेरू नावाचा पर्वत होता, जिथून कुमारी, पेरू आणि पहिरुली या नद्या वाहायच्या. इथे प्रचंड सोन्याच्या खाणी सुद्धा होत्या.
पांड्य राजे या खाणींवर काम करण्यासाठी चीनमधून मजूर आणायचे. पण आता प्रश्न असा आहे की या खंडाबद्दल जास्त बोललं का जात नाही? कारण आधुनिक विज्ञानात प्लेट टेक्टॅनिक्सच्या सिद्धांतानुसार lemuria या खंडाची कल्पना नाकारली जाते. त्यामुळे kumari kandam खरोखर होता की नाही यावर मतभेद आणि वाद आहेत. तमिळ साहित्यात कुमारी कंदमला एक प्रगत संस्कृती म्हणून दाखवलंय. असं सांगितलं जातं की इथे तमिळ भाषा आणि साहित्याचा विकास झाला, पण याचे ठोस पुरातत्वीय पुरावे अजूनही सापडलेले नाही. काही संशोधकांचं असंही म्हणणं आहे की kumari kandam ही फक्त एक किनाऱ्यालगतची जमीन असावी जी पाण्याखाली गेली आणि त्यावरून कथा तयार झाल्या. दरम्यान आजही कन्याकुमारीपासून दक्षिणेला समुद्रात काही अवशेष असतील का यावर संशोधन सुरू आहे. त्यामुळे या हरवलेल्या खंडाचं रहस्य आजही गूढच आहे. कदाचित भविष्यातील संशोधन या गूढाचा उलगडा करेल. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.